प्रकाशा येथे आफ्रिकन स्वाईन फिवरचा शिरकाव, नाशिकचे पथक दाखल. nandurbar जिल्ह्यातील प्रकाशा येथे आफ्रिकन स्वाईन फिवरचा प्रसार आढळून आल्याने चिंता वाढली आहे. shahada, mhasavad, nandurbar आणि आष्टे येथील प्रसारानंतर आता प्रकाशा येथील वराहांमध्येही या रोगाचे संक्रमण झाल्याचे स्पष्ट झाले आहे. याबाबतची पुष्टी होताच नाशिक आणि nandurbar येथील पशुवैद्यकीय पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. गेल्या काही दिवसांपासून प्रकाशा परिसरात वराहांचे अचानक मृत्यू होत होते, ज्यामुळे स्थानिक ग्रामस्थांमध्ये घबराट पसरली होती. पशुसंवर्धन विभागाने मृत वराहांचे नमुने तपासणीसाठी पाठविले होते. बुधवारी प्राप्त झालेल्या अहवालात आफ्रिकन स्वाईन फिवरची साथ असल्याचे निष्पन्न झाले. यानंतर लगेचच उपाययोजना सुरू करण्यात आल्या. आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने प्रकाशा येथील एक किलोमीटर परिसराला बाधित क्षेत्र घोषित केले असून दहा किलोमीटरचा परिसर नियंत्रण क्षेत्र म्हणून जाहीर केला आहे. या नियंत्रण क्षेत्रात रोगप्रसार रोखण्यासाठी कडक उपाययोजना करण्यात येत आहेत. नाशिक आणि nandurbar जिल्ह्याच्या पशुवैद्यकीय पथकांनी बाधित क्षेत्रातील वराहांना शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावली आहे. पशुसंवर्धन उपायुक्त यू डी पाटील यांच्या नेतृत्वाखालील या पथकात सहाय्यक आयुक्त G R Patil, Prakash Aher, S D Kulkarni व इतर अधिकाऱ्यांचा समावेश होता. प्रकाशा गावात डुकरांचे पालन करणाऱ्या लोकांची बैठक घेऊन त्यांना रोगाविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. ग्रामस्थांना स्वच्छता राखण्याचे निर्देश देत जनजागृती करण्यात आली असल्याचे यू डी पाटील यांनी सांगितले. दरम्यान nandurbar जिल्ह्यात सर्वप्रथम mhasavad येथे आफ्रिकन स्वाईन फिवरची साथ पसरली होती. त्यानंतर shahada, nandurbar, आष्टे आणि आता प्रकाशा येथे हा रोग आढळून आला आहे.
मी डॉक्टर उमेश पाटील, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त, nandurbar. अ, प्रकाशा दवाखान्याच्या कार्यक्षेत्रात प्रॉपर प्र प्रकाशा गावामध्ये मागील काही दिवसांपासून वराहात मोठ्या प्रमाणात अनैसर्गिकरित्या मृत्यू आढळून आले होते. तर त्या अनुषंगाने पशुसंवर्धन विभागामार्फत अ, शंका उपस्थित झाल्यानंतर आपण त्याचे मृत वराहाचे सॅम्पल्स नमुने घेऊन अ, विषाणूजन्य आजाराच्या निदानासाठी आपण भोपाळ येथे पाठवले होते. भोपाळ येथे राष्ट्रीय अ, पशुरोग अ, अन्वेषण प्रयोगशाळा आहे राष्ट्रीय स्तरावरची. तर त्या रोग प्रयोगशाळेतून आपल्याला हे विष नमुने आफ्रिकन स्वाईन फिवर या आजारासाठी अ, होकारार्थी आढळून आले.
अ, त्यानंतर अ, केंद्र शासनाच्या आणि maharashtra शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत ज्या गाईडलाईन्स आपल्याला प्राप्त आहेत, तर त्या गाईडलाईननुसार या आजाराचं कंट्रोल अँड कंटेनमेंट ऑपरेशन आपण अ, माननीय जिल्हाधिकारी महोदया यांच्या अ, स्वाक्षरीने नोटिफिकेशन काढून त्याची कारवाईची सुरुवात केलेली आहे. अ, त्या अनुषंगाने ज्या गाईडलाईन्स आहेत, तर त्यानुसार आपण एक किलोमीटरचा परिसर जो आहे प्रकाशा या गावाचा, तर तो इन्फेक्शियस झोन म्हणून आपण डिक्लेअर केलेला आहे. तर त्या परिसरातील जे वराह असतील, तर त्यांचं एकदा युथेनेशिया देऊन अ, आपल्याला हा आजार नियंत्रित करायचा आहे. अ, त्यासाठी आपल्याला स्थानिक अ, अधिकाऱ्यांचं, बी जी पाटील ग्राम ग्रामविस्तार अधिकारी आणि तलाठी आप्पा यांचं देखील आपल्याला अ, सहकार्य मिळालं आणि पशुसंवर्धन.
Bureau report, N D T news.